Hello friend, fondant and ice cake मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण इझी Flower Pot बघणार आहोत आणि तुम्ही बघू शकता की आपण किती सुंदर असा पॉट बनवलेला आहे आणि खूप सोप्या प्रकारे मी तुम्हाला तो कसा बनवायचा तो सांगितलेला आहे. याला आपण मार्बल इफेक्ट दिलेला आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण यामध्ये फ्लावर वापरलेले आहेत, खूप सारे कलर वापरलेले आहेत आणि खूप सोप्या प्रकारे हे सांगितलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता खूप मोठा असं लाटून घ्यायचं आहे. तर आपण स्केलच्या साहाय्याने हे कट करून घेऊया. तर या पद्धतीने कट करायचं आहे. तर आता याची आपल्याला लाइनिंग करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला पॅनलचा आकार करून घ्यायचा आहे. तर बरोबर या पद्धतीने आपण आकार करून घेणार आहोत. तर पाहू शकता, तर पूर्ण आपल्याला हे केकच्या मापावरच बनवून घ्यायचं आहे. तर 1 ते 4 आपल्याला बनवायचं आहे. 1 ते 4 थोडं जास्त घेऊया. तर 1 ते 4 घ्यायचे आहे. तर आपण कट करून घेऊया, थोडं जास्तच घेऊया. या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर नंतर आपण कट करून घेणार आहोत याची उंची. तर तुम्ही बघू शकता की आपण किती सुंदर असे बनवलेले आहेत कार्ड. आपल्याला हे केकच्या खाली लावायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता की आपण किती मोठं fondant लाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला केकवर टाकायचं आहे. तर आता आपण fondant हे केकवरती टाकून घेऊया. बघू शकता बरोबर माप घेतलेलं आहे आपण केकवर. तर आता आपण बाजूची साईड ही कट करून घेऊया. तर आता आपण केकवरती हे पॅनल लावून देऊया. बघू शकता किती सुंदर वाटत आहे. तर असेच लावून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. थोडेसे एकावर एक ठेवून लावायचे आहेत. खूप सुंदर असा cake वाटणार आहे. बघू शकता खूप सुंदर वाटत आहेत. तर वरचं जे आहे ते आपण कट करून घेऊया.
तर आता आपण फ्लावर ठेवून देऊया. तर बघू शकता खूप सुंदर असं आपलं फ्लावर झालेलं आहे. तर आपण आधी छोटे फ्लावर ठेवून घेऊया. तर जे फ्लावर आपण बनवलेले आहेत ते आता ठेवून घेऊया. तर वेगवेगळ्या आकारचे बनवलेले आहेत तसेच ठेवून घेऊया. बघू शकता.